वर्धा जिल्ह्यातील सेलू शहरात तब्बल पस्तीस वर्षानंतर शेतकऱ्यांचा उत्साह आणि आनंदाचा खेळ शंकरपट याचं आयोजन सहाशे एक जनशक्ती संघटनेने केलंय. यात लाखो रुपयाचं बक्षीस देखील शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलं आहे. इतक्या मोठ्या बक्षिसांचा वर्षाव बघून शेतकऱ्यांचा आणखीन उत्साह वाढलाय. राज्यभरातून शेतकऱ्यांनी आपापल्या सर्जा राजाला घेऊन या पटामध्ये सहभागी झालेत. त्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी थेट बातचीत केली आहे साहसिक जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र कोटमकर यांच्यासोबत. जाणून घेऊया ते नेमके काय म्हणालेत.
जगाचा पोशिंदा शेतकरी राजा याचा सर्वात म- महत्त्वाचा खेळ म्हणजे आवडता खेळ हा शंकरपट म्हणजेच बैलाची शर्यत. गेल्या तीन दिवसापासून सेलू या गावामध्ये रेहकी रोडवर आदरणीय रवींद्रजी कोटमकर यांनी आयोजित केला आहे. याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सहकार्य आणि त्यांनी मोठ्या प्रमाणाने उत्साहाने त्यांनी या खेळामध्ये भाग घेतला आहे. दूरदूरून महाराष्ट्रातून या ठिकाणी अ, बैलजोड्या आलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया रविभाऊकडनं. भाऊ, काय सांगाल, आपल्याला कशी संकल्पना आली की शेतकऱ्याचा हा आवडता खेळ आहे?
मागील पस्तीस वर्षापासनं मी बघितलं की आमच्या सेलू तालुक्यात एकही पट झाला नाही आणि अचानक लोकमत पेपर वाचता वाचता मला अचानक एक कोल्हापूरची शर्यतीचा एक फोटो दिसला आणि माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण सुद्धा या ठिकाणी एक चांगली शर्यत घेऊ शकतो आणि ह्या शेतकऱ्याचा सण आहे आणि आपण शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्याकडे स्वतः शेती आहे, यामुळे मी हा खेळ भरवण्याचा मन व्यक्त केला.
पर्यटक तुम्हीच लोक जमा झाले.
आणि माझे सगळे सहकारी जुने जे शंकरपटाचे शौकीन लोक होते, जसे मारोतराव बेले व त्यांची संपूर्ण टीम, अशा सर्वांनी मला सहकार्य केलं आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनीसुद्धा आपली शेती उपलब्ध करून देऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चांगली शर्यत या ठिकाणी बैलगाडीची होत आहे आणि हजारोच्या संख्येने लोक इथे दररोज उन्हात अनात हा खेळ बघत आहे. यामुळे मला एक आनंद आहे आणि हा खेळ आता आम्ही भविष्यातसुद्धा पुढच्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करणार आहोत. अनेक शेतकऱ्यांची इच्छा आहे की दानं जे काही कधी लोक म्हणतात की मोठी दान झाली तर आम्ही तीन प्रकारच्या पुढे दान ठेवणार आहे, तेराशे पन्नास फूट, पाचशे फूट आणि एकवीसशे फूट असे तिन्ही प्रकारच्या दान ठेवून ज्या ज्या शेतकऱ्यांची जशी जशी बैल आहे तसे आम्ही खेळवणार आहे.
यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी दुरून दुरून सहकार्य केलेलं आहे. कुठून कुठून जोड्या आलेल्या आहेत?
पूर्ण महाराष्ट्रात जोड्या आल्या आहे, लातूर, नाशिक, शि एम पी, शिवनी, छत्तीसगड, भंडारा, गोंदिया अशा संपूर्ण ठिकाणी जोड्या आलेल्या आहे.
या शंकरपटाच्या शौकीन लोकांनी अख्ख्या महाराष्ट्रातून यामध्ये भाग घेतला. आपण जाणून बघू शकतो की आत्ताच आत्ता या ठिकाणी जे येत आहे हेच बैलजोड बैलजोडी आहे. हे खूप दुरून आलेली आहे आणि हे आता रेसमध्ये आहे. बैल खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी धावत आहे आणि हे किती सेकंदात आली तर आपण अ, नक्की तुम्हाला सांगू की हे किती सेकंदात आलेली आहे. खूप अल्प सेकंदात हे या ठिकाणी आली. चाळीस, एकोणचाळीस, सदतीस, तीस आणि सतरा अशा सेकंदामध्ये बैलजोड्या या ठिकाणी येते आहे आणि शेतकरी याचा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह घेते आहेत. विभागीय संपादक star maharashtra news, Wardha, Selu.